श्रीमान योगी भाग शहाऐंशीवा आपण ऐकत आहात शिवभारत. मिर्झा जयसिंगाची स्वराज्यावरती स्वारी. पुण्याच्या पूर्वेच्या माळावरती सायंकाळच्या तिरप्या सोनेरी किरणात मिर्झा राजा जयसिंगाचा केशरी डेरा उजळला होता. कडेकोट बंदोबस्तात शाही डेरा उभा होता. डेऱ्याच्या चारी बाजूंना तळपते तेगे घेऊन उभे असलेले सिद्दी पहारा देत होते. डेऱ्याच्या मधल्या आखणात आलिशान बैठकीवर मिर्झा राजा बसलं होतं आणि मेहंदीनं तांबूस बनलेलं केस मानेवरती रुळत होतं. ओठावरच्या गलमिशा चेहऱ्याच्या भव्यतेत भर घालीत होत्या आणि साठीच्या घरात येऊनही मिर्झाराजांचं देखणं व्यक्तिमत्व मात्र लपत नव्हतं. गौरवर्णीय गोल चेहऱ्यावरती धारदार नाक, पातळ गुलाबी ओठ, सदैव पाणावलेली भावपूर्ण नजर, खोल जीवनी रजपूत रूपलक्षण दर्शवित होते. दाशी वारा ढाळीत होत्या आणि शेजारी किरत सिंग हात बांधून उभा होता. मिर्झाराजे आपल्याच विचारात मग्न होते आणि नौबतीच्या आवाजाने त्यांचा समाधीभंग झाला. त्यांनी किरत सिंगाकडे पाहिलं. किरत सिंग डेऱ्याबाहेर गेला आणि काही क्षणातच माघारी वळला. किरत सिंग आजबीने म्हणाला, दिलेर खान येत आहेत. डेऱ्याच्या कोपऱ्यात उभ्या असलेल्या नक्षीदार थिवईवर मिर्झा राजांची नजर गेली. थिवईवर भरजरी पागोटं ठेवलं होतं आणि किरत सिंगानं ते हजर केलं. मिर्झा राजांनी पागोटं मस्तकी घातलं आणि उठलं. मिर्झा राजा डेऱ्याबाहेर येताच खोदे ताट उभं राहिलं. किरत सिंगासह मिर्झा राजा चार पावलं बाहेर गेलं आणि त्यांच्या नजरेत अश्वपथकासह दौडत येणारा दिलेर खान आला. मिर्झा जयसिंगांना पाहता दिलेर खान पाय उतार झाला. दिलेर खानाच्या अंगावर भरजरी जामा होता. पायात पठाणी विजार व चढा होतं. मस्तकावर पठाणी जरी टोप होता. उंचा परा धिप्पाड अंगलटीचा तो पठाण सरदार आयटीने पावलं टाकीत होता. गालावरच्या कुरळ्या खुरट्या दाढीने त्याचा रुबाब मात्र वाढवला होता. दिलेर खानाचा अभिवादनाचा स्वीकार करून मिर्झाराजा म्हणाला, आइए दिलेर खान, हम आप ही का इंतजार था. दिलेर खान दिल्ली दरबारचा मोठा मानकरी, औरंगजेबाचा खास विश्वासाचा माणूस. मोहिमेची सारी सत्ता जरी मिर्झाराजांच्या हाती होती तरी आपल्यावर नजर ठेवण्यासाठी दिलेर खान दिला आहे हे मिर्झाराजा मात्र ओळखून होतं. दिलेर खान आपल्या पाच हजार पठाणी फौजनीशी मिर्झा राजांच्या तळावर दाखल झाला होता.
बैठकीवर बसताच मिर्झा राजांनी दिलेर खानाला मद्य दिलं. मद्याचा आस्वाद घेत दोघं बोलत होते. किरत सिंग आणि इतर सरदार अदबीनं उभं होतं. आणि काहीच वेळानं दिलेर खानानं विषयाला हात घातला. राजा साहब, आपका इरादा क्या है? इसलिए आपका इंतजार था. मिर्झा राजा म्हणाला, आपका क्या मशवरा है? शिवाजीची सारी हालचाल मी ध्यानी घेतली आहे. त्याची ताकद गडांत सामावली आहे. माझा मशवरा असा, शिवाजीचे सारे गड प्रथम घेऊन टाकावे. क्या यह इतना आसान होगा? मिर्झा राजांनी विचारलं. दिलेर खानाने एकदम वर पाहिलं. मिर्झा राजांची शांत नजर दिलेर खानावर खिळली. त्या नजरेनं दिलेर खानाचं पठाणी रक्त उसळलं. शाही फौजों को ये दुश्मन कुछ अजीब नहीं होते. अरे ते मी जाणतो, पण जी चूक मागच्यांनी केली ती आपण करून चालणार नाही. मिर्झा साहेब, मी स्पष्ट बोलणारा माणूस, राग मानू नये. बोला दिलेर खान, आमची इजाजत. मागची मोहीम कमकुवत दिलानं झाली होती, त्यामुळे तसं घडलं. ते खरं नाही. मिर्झा राजा शांतपणा म्हणालं, शास्ता खान आमच्या एवढीच फौज घेऊन आला होता. चाकणचा साधा भुईकोट किल्ला तो पदरात घ्यायला शाही फौजेला अफाट खर्च करावा लागला. तिनं हात फोडून घेतले. जसवंत सिंग मोठी फौज घेऊन कोंढाण्याला वेढा देऊन बसला. त्यालाही मराठी सत्तेपुढं माघार घ्यावी लागली. तीन वर्षे शाही फौज इथं राहिली. दरबारचे करोडो होऊन खर्ची पडलं आणि यश केवढं. राजासाहेब, पुराण्या गोष्टी सोडून द्या. मी गड हेरला आहे. पुरंदर. पुरंदरची शान चुटकीसरशी उतरेल. एक गड ढासाळला की आपोआप बाकीचे हाती येतील. मिर्झाराजांनी मान हलवली. ते म्हणाले, दिलेर खान, तुमच्या तडपेचा आम्ही कदरदान आहो, पण राजकारणात नुसती तडप चालत नाही. हा डाव बुद्धीने खेळायला. गड आले तर बरे, नाहीतर नाव जाईल. तुम्ही गडाच्या पाठीमागे लागू नका. मग आपला हुकूम काय? किंचित उपरोधाने दिलेर खानाने विचारलं. शब्दांची खोत लक्षात आली नाही असं भासवीत मिर्झा राजा म्हणाला, शिवाजींचं बळ गडात सामावलेलं. गड घेऊ पाहाल तर अपार नुकसान सोसावं लागेल. उंदराची बिळं पन्नास असतात. एक उकरलं तर दुसरं सुरक्षित असतं. हो, पण सारा बिळांतून पाणी घुसलं तर उंदीर बाहेर पडायचा नाही का? बेसक बाहेर पडेल, पण हा उंदीर बिळात राहतच नाही, गडावर राहतो. त्याच्या शेकडो बिळात पाणी भरायची ताकद ना तुमच्यात ना माझ्यात. त्यापेक्षा तो उंदीर सापळ्यात कसा अडकेल इकडे लक्ष द्यायला हवं. मतलब? अहो साप आहे. शिवाजीचं बळ गडात असलं तरी तो राजा आहे. त्याची रिया उघड्यावर आहे. शिवाजी राजांच्या गडाकडं दुर्लक्ष करा, त्याचा मुलूक काबीज करा, गावं लुटा, माणसं पकडा, मुलूक बेचिराख करा आणि गडांची रसद संपूर्णपणे तोडून टाका. म्हणजे गडासह राजा आपोआप हाती येईल.
किती दिवस हे करीत बसणार? मिर्झा राजांच्या चेहऱ्यावरच हास्य लुप्त झालं. चेहरा कठोर बनला. त्यांच्या शब्दांना धार आली. दिलेर खान, तुमच्यापेक्षा जास्त पावसाळे मी पाहिलेत. कोणतीही मोहीम वर्षानुवर्षे करण्याची मला आदत नाही. शिवाजीचा मुलूख तो काय, आठ दिवसांच्या आत मुलूख बेचिराख करता येईल. एका जागी असलेली आपली फौज शिवाजीच्या राज्यात पसरू दे. कसली दयामाया दाखवू नका. याची अंमलबजावणी आजपासून सुरू झाली असं समजा. पण माझा सल्ला ठीक आहे, मोका पाहून त्याचाही अंमल करू आणि तशी वेळ येईल तेव्हा आम्हीही पुरंदरच्या पायथ्याशीच असू. दिलेर खान काहीशा नाराजीनेच मिर्झा राजांचा निरोप घेऊन गेला. सुप, जुन्नर, लोणी, पुणे, शिरवळ वगैरे ठिकाणी मिर्झा राजांनी आपलं सरदार पाच दहा हजार सैन्यानिशी पाठवलं. शिवाजीराजांचा मुलूक बेचिराख करण्याचं, प्रजा त्रस्त करण्याचं हुकूम दिलं. शिवाजी कुठेही गडाखाली उतरला तरी त्याच्याशी दोन हात करून त्याला परत गडावरती पिटाळून देण्याचा सल्ला सरदारांना दिला. दुसऱ्या दिवसापासून साऱ्या बारा मावळात हाकाटी उठली. घोड्यांच्या टापांनी प्रदेश हादरून गेला आणि गावाच्या शेकोट्या बांधल्या. पळवल्या जाणाऱ्या बायकांच्या किंकाळ्यांनी मन कातरून निघत होती. जनावरं लुटली जात होती आणि वेठ बिगार करण्यासाठी माणसांचं तांड दावणीला बांधलं गेलं. पाहता पाहता सारं कऱ्हे पठार उजाड झालं. सगळीकडे हाहाकार उडाला आणि मिर्झा राजांनी म्हटल्याप्रमाणे आठ दिवसात शिवाजीराजांच्या मुलखावर शाही वरवंटा फिरवला. राजांच्या फौजा तुरळकपणे अचानक मोंगली सैन्यावर तुटून पडत, दाना गोटा लुटीत, मोंगळी तुकडीला भुलावणी देऊन आडमार्गी नेऊन झोडपून काढीत आणि ज्यादा कुमक येते असे दिसताच मनुष्यहानी टाळण्यासाठी निघून जात. राजांची तशी सक्त ताकीद होती. उलटणाऱ्या दिवसाबरोबर दिलेर खानाची अस्वस्थता वाढत होती. तो पुरंदरकडे जाण्यास अधीर झाला होता आणि मिर्झा राजांची चाल त्याला पटत नव्हती. मिर्झा राजांनी त्याचा वाढता संताप ओळखला आणि दिलेर खानाला त्यांनी पुरंदरला जाण्यास परवानगी दिली. दिलेर खान आपल्या फौजेनिशी कूच करीत पंधरा दिवसात आपल्या आवाढव्य फौजेनिशी पुरंदरच्या पायथ्याशी पोहोचला. मागोमाग मिर्झा राजे आपल्या सर्व सैन्य बलानिशी पुरंदरची वाटचाल करू लागला. जबाबदार सरदार निरनिराळ्या मुलखांवर बंदोबस्तासाठी ठेवीत, मागचा पुढचा मार्ग सुरक्षित करीत सासवड जवळील नारायणपेठेजवळ येऊन मिर्झा राजांनी आपल्या मुक्कामाचा शामियाना उभारला. पुरंदरच्या मोगली वेड्यापर्यंत मिर्झा राजांची छावणी पसरली आणि दिलेर खान गडाच्या पायथ्याशी पोहोचला आणि गडावरच्या तोफांच्या माऱ्याला त्याला तोंड द्यावे लागले.
तोफांच्या टप्प्याबाहेर राहून दिलेर खान मोर्चा बांधित होता आणि गड चवळ करण्याचा प्रयत्न करत होता. त्याचवेळी खुद्द मिर्झाराजांची कुमक दिलेर खानाला मिळाली. तोफांचा भडीमार सुरू झाला. खंदक खणून त्याचा आश्रय घेत दिलेर खानाची फौज पुढं सरकत होती. दिलेर खानाच्या रणनैपुण्यावर खुश होऊन मिर्झाराजे दिलेर खानाची वाढती प्रगती पाहत होतं. पुरंदरचा वेढा आणि शिवाजीराजांच्या मुलखाची लुटालूट एकाच वेळी मिर्झाराजांनी सुरू केली होती. दिलेर खान थकला भागला होऊन एक दिवस मिर्झाराजांच्या शामियानात आला. गडाला वेढा देऊन आठ दिवस लोटले तरी फारशी प्रगती होत नव्हती. तोफांच्या भडीमारात दारू समान खर्ची पडत होतं, पण धुरांचे ढग उठवण्यापलीकडे तेथून काहीच निष्पन्न होत नव्हतं. मिर्झाराजांनी विचारलं, अरे दिलेर खान, वेढा काय म्हणतो? मिर्झा राजा हसलं, जमकेवार मुस्तैदी से जारी है. ह दिलेर खान, जर वेढा इतका चोख असेल तर शिवाजीच्या सैन्याची एक तुकडी बिनविरोध गडावर गेली कशी? दिलेर खान उफाळला, वो दाऊद खान की बेईमानी है. ठीक. मिर्झा राजा म्हणाल, अरे दिलेर खान, गड घेणं तेही शिवाजीचं इतकं सोपं नाही. तुम्ही सुरुंग मातलेत तर शत्रू येऊन सुरुंगावर पाणी टाकून तो निकामी करतो. खुद्द तुमच्या रसूल बेगवर हल्ला करून तुमच्या खंदकातील तीन मोगली तोफा शत्रूंनी रंजुकीच्या भोकात खिळे ठोकून निरुपयोगी करून टाकल्या. अशा धाडशा धाडसी शत्रूशी नुसत्या घमेंडीवर मुकाबला करणं कठीण. दिलेर खान म्हणाला, मिर्झा राज, पुरंदरची गडचेपी मी पुरी अंमलात आणली आहे. आता हे प्रकार मात्र घडणार नाही. ते ठीक, पण एवढासा गड घ्यायला किती वेळ खर्ची पडणार? दिलेर चपापला. तो धुमसत म्हणाला, मिर्झा राज, काय तुम्ही पाहता, आम्ही शिकस्त करतो, लेकिन मराठे बेहद जिद्दी है. तो अब यकीन हुआ? मी तेच सांगत होतो, पण तुम्ही अधीर बनला होता. पावसाळा तोंडावर आला. गडावरचे मराठे त्याचीच वाट पाहत आहेत. एकदा का पाऊस सुरू झाला की एवढ्या मोठ्या फौजेला चिखलात रुतवल्याची गुन्हागारी आपल्या माथी आहे. नामुष्की पदरात पडेल, आली जहाज ठपका देतील, तो वेगळाच. दिलेर खानाची संतप्त नजर मिर्झा राजांकडे वळली. तो ओरडला, नामुमकिन, हम किले पुरंदर को खाक व गुब्बार बना देंगे. केव्हा? मिर्झा राजांनी शांतपणे विचारलं. राजा साहेब, या दिलेर खानावर बेएतमादी दाखवता. दिलेरने सवाल टाकला, खामोश. मिर्झा मुठी वळत म्हणाल, जबान इस्तेमाल अदब से करना सीखो, वहम में न रहना. आप मिर्जा राजा जयसिंह से बात कर रहे हैं तो वकार संभालो. मिर्झा राजा क्षणात शांत झाले. दिलेर खान, शत्रूचा नुसता द्वेष करून शत्रूची शिकस्त होत नसते, त्याला कृतीची जोड लागते. आणि दिलेर खान उठला. आपल्या भरधारी टोप उतरून हाती घेत तो म्हणाला, मिर्झा साहब, एकदा या पठाणाची जबान ऐका. जोवर पुरंदर हात येत नाही ना, तवर हा किमास या शिरावर दिसणार नाही. इजाजत. आणि दिलेर खान शामियानाच्या बाहेर पडला आणि मिर्झाराजांच्या चेहऱ्यावर समाधानाचे स्मित पसरलं. मिर्झाराजांना पुरंदरची काळजी आता वाटत नव्हती. सर्व काही दिलेर खानावरती त्यांनी सोपवलं होतं. परंतु पुरंदरला धडका देऊ देऊ दिलेर खानाच्या मस्तकावरती मात्र भलं मोठं टेंगूळ आलं. पण हे पुरंदर काय हाती आहे ना. दिलेर खान वैतागला, चिडला. त्याला तेव्हा कळलं नेमके हे मराठे कसे असतात आणि छत्रपती शिवरायांनी त्यांचं नेमकं सैन्यबळ नेमकं कसं होतं, किती चिवट होतं. इथला प्रत्येकजण मात्र छत्रपती शिवराय होता हे त्याला माहीतच नव्हतं. आपण ऐकत आहात शिवभारत. जय भवानी, जय शिवराय. पुरंदरचा वेढा.